मंडळी नमस्कार, Viral Marathi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येत्या विधानसभा निवडणुका या उद्धव ठाकरे यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे. नक्कीच उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व या विधानसभेत राहणार की संपणार या येणाऱ्या विधानसभा नक्कीच ठरवणार आहेत. पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे यांना पक्ष चिन्ह आणि 40 आमदार त्यांच्यासोबत गेले. नक्कीच उद्धव ठाकरे यांना नवीन पक्ष नवीन चिन्ह घेऊन लोकांसमोर यावं लागलं. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना मशाल हे चिन्ह घेऊन लोकांसमोर ते गेले. चांगला प्रतिसाद मशाल या चिन्हाला लोकांनी दिला, परंतु लोकांपर्यंत हे चिन्ह पोहोचवायला नक्कीच थोड्याफार अडचणी उद्धव ठाकरे व त्यांच्या कार्यकर्त्यांना आल्या. हीच गोष्ट लक्षात घेऊन बुलढाण्याचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी अतिशय भन्नाट अशी कल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि त्यांनी मशाल यात्रेचं आयोजन बुलढाणा मतदारसंघात केलं. एक खासदार आणि 2 आमदार गेल्यानंतर नरेंद्र खेडेकर आणि जालिंदर बुधवंत यांनी बुलढाण्याचा गड सांभाळला. नक्कीच अवघ्या काही मतांनी नरेंद्र खेडेकर यांचा लोकसभेला पराभव जरी झाला असला तरी शिवसेना अजून जिल्ह्यात जिवंत आहे हे त्यांच्या पराभवाने दाखवून दिलं. ती भन्नाट अशी कल्पना काय आहे? जालिंदर बुधवंत यांनी यांच्या या कल्पनेचं स्वागत किंवा यांच्या या कल्पनेचं तोंड भरून कौतुक उद्धव ठाकरे यांनीसुद्धा केलं आहे. नक्कीच मशाल यात्रेच्या आयोजनातून त्यांनी विधानसभा मतदारसंघातल्या 151 गावांना थेट डायरेक्ट भेटी दिल्या. डोअर टू डोअर जाऊन मशाल हे चिन्ह डोअर टू डोअर जाऊन घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच या मशाल यात्रेच्या माध्यमातून झाला. काल हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे माजी आमदार आहेत, त्यांनीसुद्धा या मशाल यात्रेत सहभाग दर्शविला आणि महाविकास आघाडी भक्कमपणे बुलढाणा जिल्ह्यात सोबत आहे हे दाखवून दिलं. येणाऱ्या विधानसभेत संजय गायकवाड यांच्या विरोधात जालिंदर बुधवंत यांचा टिकाव लागू शकतो का? जालिंदर बुधवंत हे बाजी मारतील का? लोकसभेत 2,500 ते 3,000 मताचा लीड नक्कीच बुलढाणा विधानसभेने नरेंद्र खेडेकर यांना दिला, तसाच लीड जालिंदर बुधवंत यांनासुद्धा मिळणार का? हा येणारा काळ ठरवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.